लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या देशातील आठवे ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ मंदिर परिसरामध्ये मी उभा आहे. औंढा नागनाथ मंदिर परिसरातील पांडवकालीन सासासुनांची विहीर म्हणून ओळख असलेल्या एका विहिरीच्या कुंडाजवळ मी तुम्हाला घेऊन जात आहे. आपण जर पाहिलं तर पाच हजार वर्षापूर्वी पांडवांनी या कुंडाची निर्मिती केलेली होती आणि या कुंडाला पुढे सासू सुनांची विहीर असं नाव दिले गेलेलं होतं. नेमके या विहिरीला सासासुनांची विहीर हे नाव का देण्यात आले आणि या सासासुनाच्या विहिरीचं औंढा नागनाथ मंदिरातील काय महत्त्व आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत मंदिरातील पुरोहित आहे. सासासुनांची विहीर का म्हटल्या जाते या विहिरीला?
हां, अशी सासासुनीच्या विहिरीची आख्यायिका अशी आहे, ज्यावेळेस पांडव या वनामध्ये राहायला आले आणि राहायला आल्यानंतर शिवलिंगाची स्थापना इथे त्यांनी केली. जे स्वयंभू तसं स्वयंभू आहे, पण प्रतिष्ठापना या शिवलिंगाची केली. आणि शिवलिंग तयार झाल्यानंतर हिंदू संस्कृतीनुसार शिवलिंगावर मंदिर बांधण्याकरता पांडवांनी या बारवे शेजारी बसून असा संकल्प केला की हे मंदिर आम्ही सुवर्णाचं बांधू. पण संकल्प केल्यानंतर त्यांना कृष्णानं सांगितल्यानंतर बाबा हे सुवर्णाचं न बांधता तुम्ही त्याला अन्य याच्यामध्ये बांधून दगडाच्या याच्यात बांधावं, असा त्यांना जे संकल्प केला तो संकल्प थोडा मागे सरकला, म्हणजे खरा नाही झाला की बाबा आम्ही सुवर्णाचं मंदिर बांधणार. मग ज्या संकल्प केलेलं पाणी जितक्या खोलपर्यंत गेलं त्या खोलपर्यंत ते पाणी आता पण दिसतंय की काळ्या रंगाचं पाणी आहे. त्याला आता त्या याच्यामध्ये त्याला नाव सुनेचं दिलंय आणि बाजूचं जे पाणी आहे हिरव्या रंगाचं त्याला सासूचं पाणी आहे असं म्हणून याला सासू सुनोची बारव असं म्हणले जाते.
मंदिरामध्ये भाविक जेव्हा दर्शनासाठी दाखल होतात तेव्हा सासासुनाच्या विहिरीला आवर्जून भेट देतात.
अगदी या औंढा नगरीमध्ये आल्यानंतर सर्व भाविक दर्शन घेत असताना प्रदक्षिणा करत असताना या प्रदक्षिणेच्या रस्त्यामध्येच असल्यामुळं जाताना या कुंडाचं पाणी दर्शन घेऊन मग पुढे दर्शनाकरता जातात.
या सासासुनाच्या विहिरीतील पाण्याचा उपयोग कुठे आणि कसा केला जातो?
या सासासुनेच्या विहिरीच्या पाण्याचा उपयोग शिवलिंगाच्या स्नानाकरता, मेन जे ज्योतिर्लिंग आहे या ज्योतिर्लिंगाच्या ज्या पूजा होतात, प्रातःपूजन, माध्यान्ह पूजन, या माध्यान्ह पूजन आणि प्रातःपूजनाच्या स्नानाकरता रुद्राभिषेक सकाळी जे साडेचार वाजता जे रुद्रपूजा होती त्या रुद्रपूजेच्या वेळेस देवाच्या स्नानाकरता या कुंडाचं पाणी वापरले जाते. नंतर दुपारी साडेतीन वाजता माध्यान्ह पूजा होती आणि त्या माध्यान्ह पूजेच्या वेळेस देवाला स्नान घातले जाते, त्या स्नानाला पण या पाण्याचा उपयोग घेतला जातो.
नक्कीच, तर ही औंढा नागनाथ मंदिरातील सासासुनांच्या विहिरीबद्दल जी माहिती होती ती आपण सखोलपणे पाहिलेली आहे. या बाजूला आपण जर पाहिलं तर एक कावड यात्रा या ठिकाणावरून निघत आहे आणि हिंगोलीसह मराठवाड्यामध्ये ज्या कावड यात्रा निघतात त्या कावड यात्रांमध्ये जे पाणी असतं ते याच कुंडातील असतं, ज्याला सासू सुनांचं विहीर म्हटल्या जाते. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर औंढा नागनाथ मंदिरातील अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या या सासू सुनाच्या विहिरीला अनेक भाविक भेट देतात. तुम्ही देखील या औंढा नागनाथ मंदिरामध्ये दर्शनासाठी आलात तर नक्कीच या सासू सुनाच्या विहिरीला भेट द्या. Sandeep Nagare, Saam T V news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.